आणि आज मनिषाने आज आणले आहे स्पेशल. काय आणलं मनीषा तुला?
खेकडे, क्रॅब क्रॅब.
आणि ते असे नाही भाई मित्रांनो, जिवंत आणल्या का तो नांगे पण नाही काढले. मग आता सगळं मला करायला लागेल. मी आता चला मी तुम्हाला दाखवतो तिकडे आणि त्याला कसं तोडायचं कसं नाही मला माहित नाही. ही बोलते गरम पाणी करा आणि गरम पाण्यामध्ये खेकडा टाकायचं आणि ते मरतील बोलते नांगे तोडा.
खूप लोकांना क्रॅब तोडायचे कसे हे माहिती नाहीये जिवंत, पण गरम पाण्यात टाकलं की ते मरतात आणि तुटतात, ते तोडतात आपल्याला. बघा तुम्ही आता.
चला आता बघा दाखवतो तुम्हाला, तुम्हाला दाखवतो क्रॅब. हे बघा आता ही ना ठेवले आहे तिकडे आतमध्ये. हे बघा हे हे बघा हे मच्छीवाले इकडून आणलेले. हे बघा हे सगळं सगळं जिवंत आहे मित्रांनो, ओरिजिनल नाही, जीव आपला हे नाही नकली नाही आहेत. हे बघा जिवंत आहे, बापरे. हे बघा आता हे मला तोडायचे आहेत आणि बघा मी थोडं गरम पाणी केलं आहे त्याच्यामध्ये गिझरने गिझर ऑन केला गिझर ऑन केला आणि गरम पाणी केलं. आता ते बकेट घेतो बाहेर आणि बसतो याला तोडत. ठीक आहे बघूया. त्याचा सर्वात पहिले आपण घेऊया एक टोप घेऊया चांगला असा मोठ्या मोठ्या वाला. ठीक आहे आणि मग हे घेऊया बाहेर. चला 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 बाहेर जाऊया. आ इथे ओके इथे आता पाणी आणतो पहिले. हे आहे पाणी, पूर्ण गरम पाणी आहे. टाकायच्या मध्ये गरम पाणी. हा गरम पाणी आहे ना. ओके हा ओके
कैची आणायला लागेल, कैची आणायला लागेल, कैची आणायला लागेल तोडायला.
हा कैची आणतो, घेतली आहे कैची.
एक एक दोन दोन आहेत त्या जाळ्या, त्यातलं एक जाळी पहिले काढा.
हा हा घेतली कैची मी. आणि हे बघा हे या जाळ्या आणि त्या बघा जाळ्यामध्ये एक आणि
जिवंत आहेत,
दोन. हे बघा मित्रांनो ते पण जिवंत आहे का.
जिवंत.
आता आपण याला काय करूया, त्याला जाळ्यासोबत त्यांना आपण टाकूया पाण्यामध्ये. अं, इथे गाठ बांधली का?
एक एक जाळी खोला पहिले. गाठ बांधली पण डायरेक्ट जाळीलाच कापून टाका ना.
हा थांब ना, गाठ आहे थोडी. हे बघा हे आहे. हे बघा अरे जे बांधलेले आहेस म्हण, यांच्या यांच्या हाताला बांधलंय काय? हा त्या हाताला बांधलेलं आहे, मग एवढं काय टेन्शन नाही घ्यायचं. ठीक आहे गरम पाणी जास्त आहे ना त्यामुळे बघा. निकल निकल भाई. अरे बापरे बाप, जा बाबा बाडा. हम्म. एका मित्रांनो एका याच्यामध्ये किती होते? एक दोन तीन चार पाच सहा, सहा आहेत, सहा
एक ए सगळे काढू नका, पहिले एक एक सहा सहाच घ्या.
सहा सात घेऊ आपण, एक सहा घेऊ.
हा नांगे तोडता येईल, मोठे मोठे नांगे पहिले तोडायला लागेल.
बापरे पाणी खूप गरम आहे, पाणी गरम आहे, अजून मरत नाही आहे, जिवंत आहे ते. तो थांबूया ना आपण पाहिजे थोडा, का बोलतो थोडं थांबायचं, मरू दे ना हे जेव्हा मिळेल ना मग आपण त्याचे नांगे काढूया.
हो थोडं थांबूया.
का होतं मित्रा, बरोबर मित्रांनो, बरोबर ना?
फडफडताय जास्त. हो दे हो दे हो दे हो दे हो दे,
तेव्हा हा पाण्यामध्ये शाळेत
थोडा वेट करूया.
हा थांब कर
हे बघा मित्रांनो, तोडताय आता ते दुसरा खेकडा.
मित्रांनो मी एक तोडला काय बघा, हे बघा आता अजून तोडायचे आहेत. हे बघू शकता त्यांच्या हातांना असं बांधलंय असं. हे बघा दिसतंय, त्यांच्या हातांना बघा कसं बांधले.
हम्म. हम्म.
ते मच्छीवाले असतात ना ते बरोबर बांधतात. तर त्याच्या आपल्याला नांगे तोडायचे. हम्म असं बघा, हा असं पकडलं बघा, सोडतच नाही, एकदा पकडलं ना झालं. चला
आता असे सगळे तोडून घेणार.
अशाच प्रकारे सगळं तोडून टाकूया. इकडे बाबा इकडे. तर मित्रांनो फायनली तुम्ही बघू शकता, आम्ही बघा मी बघा सगळे जेवढे खेकडे सगळे तोडले बघा, सगळे तोडले आहे सगळे नांगे बिंगे. आता आपल्याला काय करायचं का, आता यांना आपल्याला साफ करायचं, हे पूर्ण काढायचं. हे बघा पूर्ण हे ना, हे पूर्ण काढायचं. हे बघा हे एक काढलेलं आहे, हे बघा हे अशा प्रकारे काढायचं आपल्याला. ठीक आहे, आता आपण सगळं काढून घेऊया, असं अशा प्रकारे सगळं काढून घेऊया. Bye bye. बरं.